आज महाशिवरात्र आणि या महाशिवरात्र दिवशी आज आम्ही श्री शंकराच्या मंदिरात आणि त्याचबरोबर कोंडेश्वरला भेट दिला. त्याचा हा अनुभव तुमच्याशी मी शेअर करत आहे.
शिवरात्री आणि महाशिवरात्रीला आमच्या येथील जे स्टेशन जवळील शिवमंदिराला भेट दिला आणि आता आम्ही निघालो कोंडेश्वरला. kondeshwar खूप सुंदर असं स्थान आहे आणि तिथे भेट देण्यासाठी आता आम्ही निघालो आहे कोंडेश्वरला. बघू शकता इथं सुंदर मंदिर, मस्तपैकी आम्ही बेलपत्री आणि दूध वगैरे आणि इथं मस्तपैकी आज सर्व
स्टेशनजवळील महादेव मंदिरात प्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. आम्ही प्रसाद घेऊन पुढे कोंडेश्वरला निघालो. आजूबाजूचा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आम्ही kondeshwar जवळ पोहोचलो.
आता आम्ही आलेलो आहोत आणि इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त, कडक पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे.
इथून गाडी पार्किंगला लावून आम्ही पुढे चालत निघालो, कारण आज गर्दी खूप होती.
कोंडेश्वरला आता खूप मोठी गर्दी आहे आणि खूप सारे लोक कोंडेश्वरला आलेले आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये आज कोंडेश्वरचं दर्शन घेण्यासाठी आम्ही बदलापूरवरून आलेलो आहोत आणि खूप लोक आहेत जे लांबून येत आहेत दर्शनासाठी. बघू शकता मागून पूर्ण आमची टीम, त्याचबरोबर खूप सारे लोक येत आहेत आता दर्शनासाठी. गर्दी प्रचंड पडणार आहे. आता सकाळचे 9 वाजत आले.
आज महाशिवरात्री. आज प्रत्येकजण शंकराच्या मंदिरात जाऊन आपले व्रत पूर्ण करत असतो. आज मनोभावे पूजा करण्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासून प्रचंड अशी गर्दी इथे पाहायला मिळते. आम्ही 9 वाजता गेलो आणि 1 ते 1.5 तासाच्या आतमध्ये आम्हाला आमचा नंबर आला आणि आम्ही कोंडेश्वरात येथील शिवलिंगाची पूजा केली. कडक पोलीस बंदोबस्तात तसेच ऊन वाढत असल्याने लवकर लवकर पूजा आटोपून अनेक लोक बाहेर सुद्धा येत होती.
प्रचंड अशी रांग लागलेली आहे.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव याचा गजर करत अनेक लोक 1.5 ते 2 तास रांगेत उभा राहून शिवलिंगची पूजा करण्यासाठी आलेले होते. दर्शन घेतलेल्या सर्व भाविकांना येथे प्रसादाची सोय करण्यात आली होती. दर्शन घेऊन जात असताना प्रत्येक भाविकांना इथे अल्पोहार देण्यात आला.
जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते. माझा मोबाईल पडला बा आता पोलिसाच्या हातात.
शेवटी 1.5 तास रांगेत उभा राहून आम्ही कोंडेश्वरमधील देवदर्शनासाठी गाभाऱ्यात आलो. तेव्हाचा हा क्षण तुम्ही पाहू शकता. कोंडेश्वर मंदिरातील महाशिवरात्रीचा हा सुंदर नजारा तुमच्यासाठी शूट केलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. देवदर्शन झाल्यानंतर येथील आमच्या चिमुकल्यांनी खूप मजा मस्ती केली.
तर अशा प्रकारे देवदर्शन कंप्लीट होऊन आम्ही पुन्हा परतीचा प्रवास.
प्रकारे आम्ही kondeshwarचं दर्शन घेतलं. आज महाशिवरात्रीनिमित्त खूप छान वाटलं. जवळपास 1.5 तास आम्हाला रांगेत उभं राहावं लागलं, पण दर्शन खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
kondeshwarवरून निघाल्यानंतर आम्ही हरेश्वर याचं सुद्धा दर्शन घेतलं. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.